नमस्कार. आरोग्य नीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी सहभाग घेऊ इच्छिते. माझं नाव आहे सौ प्रतिभा सुधीर पोतदार, राहणार कर्जत, रायगड. मित्रांनो, आपण पावसाळ्याच्या दिवसात अनेक ठिकाणी जातो, पाहतो रानावनात अनेक ठिकाणी हिरवेगार रान झालेलं दिसतं. या रानात रानातच काही निवडक अशा भाज्या म्हणजे त्याला आपण म्हणतो रानभाजी, ह्या पावसाळ्यात आपल्याला उगवलेल्या दिसतात. रानात उगवलेल्या अशा ज्या रानभाज्या आहेत त्याच्या आपल्या शरीराला, आरोग्याला फार मोठा फायदा होतो. आणि म्हणूनच आज मी माझ्या ह्या स्पर्धेमध्ये मी रानभाज्या या ठिकाणी कशा बनवायच्या त्या दाखवणार आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे ही कंटोली, ही हिरव्या माठाची देठं, याला आमच्या रायगडमध्ये देखणं असं म्हणतात. ही आहेत पेंढरं, त्याला पेंढारी पण म्हणतात. या ठिकाणी मी घेतलेलं आहे तिळाचं कूट, त्याला तिळकूट म्हणतो आपण. हे आले लसणाची पेस्ट आहे, हल मसाला हळद आहे, ही हे मीठ आहे. आता मी सर्वात प्रथम दाखवत आहे भाजी करायची कोणती, ती म्हणजे कंटोली. ही कंटोली हिरवीगार असते, रानावनात दिसते आपल्याला. ही मुख्य म्हणजे याला काटेरी दिसते पण तेवढे त्याला काटे नसतात. कारल्यासारखे आहे पण ते गोल फळ आहे. मुख्य म्हणजे आपल्याला असं दिसून येतं की ही जी कारल्यासारखी दिसणारी ही जी भाजी आहे त्याला कंद असतो आणि हा कंद जसा रताळ्याचा असतो तसा तो मातीत असतो आणि मातीतून वरती ही वेल उगवते आणि वेलीला या ठिकाणी ही फळं उगवतात. ही कंटोली आपण आता कापून घेऊया. सर्वात प्रथम मी ह्याच्या सुंदर अशा चकत्या करत आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, कारलं म्हणजे कडू आणि लहान मुलं तर बिलकुल खायला बघत नाही, पण मी जी दाखवणार आहे आज तुम्हाला कंटोलीची भाजी ती एक वेगळ्या प्रकारची आहे. मुख्य म्हणजे त्याची अशी ही कापं करून, ही कापं मुख्य म्हणजे त्याला मी वेगळ्या पद्धतीने कमी तेलामध्ये ती तळून तळून म्हणणार आहे, कारण ते तळण्यासारखं तेल त्याला वापरणार नाहीये, पण मी ही काप जसे असतात तशी कापासारखे ही कापून घेत आहे. आणि ह्याला मी आता ही कापून कापून घेतल्यानंतर मुख्य म्हणजे काय असतात, हा लहान मुलांचा खूप आवडीचा प्रकार आहे. मुलांनाही कमी तिखट असणाऱ्या जशा केळीच्या किंवा बटाट्याच्या काचऱ्या करतो त्याप्रमाणे ह्या असतात आणि ह्या मुख्य म्हणजे मुलांना फार आवडतात. आता मी अशा प्रकारे ही या ठिकाणी कंटोलीचे हे काप तयार करून घेतलेले आहेत. यामध्ये बी दिसत नाहीये आणि ह्याचा मुख्य फायदा म्हणजे काय आहे तर तो तुम्हाला सांगणं फार गरजेचं आहे. ही कंटोली जी आहे त्याच्यामध्ये आहे सी विटामिन, जो शरीरातील विषारी पदार्थ जे आहेत ते बाहेर टाकतो आणि मुख्य म्हणजे याला कर्कट रोग जो आहे तो होत नाही, कर्कट रोगाचा धोका आहे तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आता या पावसाळ्याच्या दिवसामध्ये फ्लू असतो, मग ही कंटोल्याची भाजी पावसाळ्यात फार महत्त्वाची आहे. या पावसाळ्यामध्ये फ्लू झालेला असेल, सर्दी, खोकला, घसा खवखवणे अशा ज्या समस्या आहेत त्याच्यावरती ही कंटोलेची भाजी आहे ती मात करते. मुख्य म्हणजे पावसाळ्यातल्या ह्या होणाऱ्या आजारांपासून मुख्य म्हणजे आपल्याला मुक्त करत असते. दुसरं म्हणजे आपल्याला आणखी एक सांगायचं म्हणजे डायबिटीज सारख्या मधुमेह जे पेशंट असतात त्यांची पण शुगर नियंत्रणात ठेवते. आता आपण ह्याची भाजी कशी करायची ती पाहूया. सर्वात प्रथम या ठिकाणी मी मीठ लावलेलं आहे. यात आलं लसणाची पेस्ट लावून ठेवली आणि हळद आणखीन मसाला हा मिक्स केलाय मी, कारण हळद आणि मसाला मिक्स केला तर ह्याची एक वेगळीच चव या ठिकाणी जेवणात येत असते आणि सर्वांना चांगली लागते. बघा, कडू भाज्या असतात त्या कडू असल्या तरी ती करण्यामध्ये वेगळेपणा जर असेल तर घरातली सर्वच मंडळी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी किंवा जो पदार्थ असेल तो आवडत असतो. अशी ही कंटोल्याची भाजी तुरट असते, थोडीशी कडू असते आणि मुख्य म्हणजे त्याला एक वेगळीच चव आपल्याला दिसून येते. आता मी ह्याला मी हे लावून ठेवलेलं आहे मीठ मसाला.
सगळं. आता मी या ठिकाणी दुसरी भाजी तुम्हाला दाखवत आहे. हे दुसरी भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की या भाजीमध्ये आपल्याला ही भाजी देखील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही भाजी आहे. ती म्हणजे माठाची देठं म्हणतात त्याला. हे हा जो माठ आहे, हे माठाची मोठी झाली की त्याला असे मोठे दांडे किंवा दांडा तयार होतो आणि हा दांडा, या दांड्यापासून आपण ही भाजी बनवतात, त्याला माठाची देठं म्हणतात. हे, हे देठ आहे, ह्याला देखणं आपण म्हणतो. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, ही अशी कापायची, जसं आपण शेवग्याची शेंग असते त्याप्रमाणेच ह्याला म्हटलं तरी चालेल. हे असे कापून त्याचे छानपैकी असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर हे जे तुकडे आहेत त्याला मीठ आणि हळद घालून ते उकडून घ्यायचे असतात. का माहिती आहे तुम्हाला? कारण की हे कसे असतात, जून असतात आणि ते उकडल्यानंतर नरम होतात आणि नरम झाल्यानंतर विशेष म्हणजे त्याला छानपैकी चव लागते आणि मुलं हे चावून चावून खातात. ह्याच्यासाठी पण दुसरा एक आपण भाग घ्यायचा आहे ह्याच्यासाठी लावण्यासाठी. आता लावण्याचा म्हणजे आपण लावणार नाहीयेत, पण ह्याच्यासाठी वापरणारी जी भाजी आहे ह्या भाजीला लागणारं जे साहित्य आहे त्यामध्ये मीठ आहे आणि ह्या तिळकूट आहे, म्हणजे खुरासणी म्हणतो आपण. ही खुरासणी जी आहे ह्या खुरासणीची मी चटणी केलेली आहे. ही चटणी म्हणजे अशी की तीळ भाजून घ्यायचे खुरासणीचे, त्याच्यामध्ये लसूण आणि लाल मिरची टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं आणि ह्याच्याबरोबर थोडीशी मसाला आणि हळद घेतलेली आहे. आता मी तुम्हाला एक तिसरी भाजी दाखवते. या भाजीचं नाव आहे पेंढर किंवा पेंढराची भाजी म्हणतात. हे जे फळ आहे ते फळ तुम्हाला दिसतंय, हे फळ औषधात देखील वापरतात. पेंढराचं फळ जे आहे ते कसं आहे, हे फळ मधुर आहे, शीतल आहे. मुख्य म्हणजे ह्याच्या आतमध्ये बिया आहेत. आपण हे फळ बटाट्यासारखं वरची साल सोलायची असते, आतमधले असतात त्या बिया ज्या आहेत त्या बिया काढून टाकायच्या असतात. साधारणपणे हे फळ मे ते जून महिन्यात येतात. या फळांना फुलं देखील असतात.
महाराष्ट्रात जवळजवळ सगळीकडेच ही पेंढरं मिळतात. म्हणजे महाराष्ट्राचा जर पश्चिम घाट परिसर बघितला तर या ठिकाणी याचं फार मोठं उत्पादन आहे. कोकण आहे, नांदेड आहे, या ठिकाणी पेंढराची लहान लहान झाडे आढळतात. ह्याचा औषधी गुणधर्म म्हणजे काय असेल तर ही फळं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच की मधुर आहेत, शीतल आहेत आणि मुख्य म्हणजे मूत्रजनन गुणधर्माचे. तर कच्चे फळ स्तंभन आहे, जुलाब, कधी अतिसार असेल किंवा आव असेल तर हे फळ जे आहे ते भाजून मुलांना मोठ्यांनाही दिले जातात. आता ही भाजी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. कापली साधारणपणे बघितलं तर पेरूसारखं वाटतं हे कापल्यानंतर, पण तो पेरू नाही आहे. यामध्ये असणाऱ्या ह्या ज्या बिया आहेत, ह्या बघा, ह्या बिया आपल्याला काढाव्या लागतात. ह्या अशा ह्या बिया काढून घेऊन आपण त्याची सुंदर अशी मग छोटे छोटे तुकडे करून ते पहिल्यांदा उकडून घ्यावे लागतात आणि उकडून घेतल्यानंतर मग त्याची भाजी करता येते. हे आता मी कापली आहेत, ह्याची छोटी बटाटीप्रमाणे फोडी केल्या. आता ही यामध्ये मी ठेवून ही उकडायला ठेवते भाजी. आता तोपर्यंत तुम्हाला मी तीन भाज्या दाखवल्या. आता तीन भाज्यांची मी या ठिकाणी भाजी करून दाखवणार आहे. ती भाजी कशी करायची याची कृती पण तुम्हाला सांगणार आहे. मिरची मसाल्याची मसाला, हळद, मीठ असे लावून ठेवलेले, म्हणजे मॅरिनेट करून ठेवलेलं, म्हणजे ते चांगले मुरतात. आता मी ह्याला थोडेसे गव्हाचे पीठ टाकते. अशा ह्या कापत्या टाकलेल्या आहेत आणि ह्या आता कापत्या छानपैकी तळल्या जातात. भरघोस मताने निवडून द्या. मी या ठिकाणी ह्या मी आता तुम्हाला ती देखणं म्हणजे देठं ही कशी बनवायची ते दाखवत आहे. कढईत मी तेल घेतलंय. ह्या तेलामध्ये मी आता हिंग टाकलाय. हिंगाचा स्वाद आला तर लोकांना फार आवडते. ही राई टाकते. राई तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर ही थोडासा मसाला होता तो टाकला. आता मी ह्यात ही देखणं टाकते.
उकडताना मीठ टाकलेलंच आहे, पण ते थोडंसं टाकलेलं असल्यामुळे जरा खारटपणा आला तर ते बेसनाला फार छान चव येते. तिळकुटची चटणी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की यात तिळाची म्हणजे कारळाची चटणी मी टाकते. हे कारळाची चटणी जरा भरपूर टाकली की त्याला येणारी चव एकदम छान असते. आता ह्यामध्येही मी परतते. मध्ये सर्व करते. आणि मी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी कढई घेतलेली आहे, थोडंसं तेल टाकलं, परत ह्याही भाजीला हिंग टाकते, राई टाकली. राईचे तडतडल्याचा आवाज आल्यानंतर ती राई कशी होते, एकदम छान फुलून येते आणि मग भाजी कशी लागते एकदम रुचकर. आता मी हे मीठ घेतले, ऑलरेडी मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तरी थोडं मीठ चवीला लागतं म्हणून, आणि ही हे तिळकूट घेतलेलं आहे. हा मसाला आणि हळद मिक्स केलेला आहे. आता तुम्हाला मी फोडणी केलेली तिथे दिसते तुम्हाला. या फोडणीमध्ये मी आता थोडा मसाला टाकते. ती पेंड त्या ठिकाणी छानपैकी. आता मी थोडासा परत थोडासा आपल्याला चव येण्यासाठी मसाला टाकणं गरजेचं असतं. लहान मुलं पण आवडीने खातात ही भाजी, जास्त तिखट होत नाही. आता ह्याच्यामध्ये मी हा तिळकूट, खुरासणी म्हणतो आपण ती, ही खुरासणी टाकली. हे बघा किती झाले बघा, एकदम ही सुकी भाजी झाली ना, की सुकी झाली भाजी की त्याला छान चव येते, कारण ही खुरासणीची चटणी त्याच्यावरती व्यवस्थित बसलेली दिसते. आरोग्य नीतीमार्फत रानभाज्यांच्या स्पर्धेत मला भरघोस मताने निवडून द्या अशी मी अपेक्षा करते.